नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. चला आज काय बनवायचं, आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे की अगदीच चिमूटभर कोथिंबीरपासनं करणार आहे. पहा, ते शिवाय अगदी तुमच्या हॉटेलच्या रेसिपीलासुद्धा मागे सारेन. आणि ही रेसिपी तुम्ही कधी केली का नाही, एवढी भारी लागते कमालीची. पहा मग आता मी ही रेसिपी कशी बनवणार आहे आणि याच्यात काय घालणार आहे, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि मी तुम्हाला अगदी शेवटलाच सांगणार आहे की मी याच्यात काय घालणार आहे. पाहू शकता तुम्ही, इथं वाटणाचं साहित्य घेतलं आहे पहा, खोबरं, टमॅटो, लसूण, धने, कांदा घेतला आहे चिरून, कढीपत्ता घेतला. हे आपलं वाटणाचं साहित्य झालेलं आहे. आणि सफेद तीळ. इथं फोडणीचं साहित्य घेतलं आहे, कढीपत्ता, टमॅटो, कोथिंबीर. आणि ह्या चिमूटभर कोथिंबीरीची कमाल तुम्ही पाहता, खरंच अगदी कमालीची ही चिमूटभर कोथिंबीर. आणि अगदीच म्हणतात ना, आपल्या तोंडाची चवच वाढवणार आहे. आठवड्यातून नक्कीच तुम्ही ही 2 किंवा 3 वेळा ही रेसिपी करसान. मग चला आता इथं कढईत तेल ओतून घेते. अगदी साधारण तेल ओतलेलं आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. साधारण तेल ओतायचं आहे आपल्याला. आणि आपला मसाला वाटण जे काढलं आहे ते आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा, इथं आता मी कांदा टाकून घेते. कांदा टाकून घेणार आहे, लगेच ओलं खोबरं बी टाकणार आहे, कारण की खोबरं वल्लं आहे त्याच्यामुळं दोन्ही सोबतच मी परतून घेणार आहे बरं का. आता या दोन्ही गोष्टी टाकल्यात, अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायच्यात. पहा, ते जरा परतत परतत आलं की पुन्हा आपल्याला दुसरी गोष्ट परतायला टाकायची. अगदी चांगल्या पद्धतीने हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता टाकणार आहे टोमॅटो, अर्धा घेतलेला टोमॅटो टाकणार आहे, जास्त बी नाही आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. आणि आता आपल्या ताटात राहिले धने आणि सफेद तीळ आणि लसूण, ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मूठभर कोथिंबीर, मूठभर बी नाही आहे, अगदी चिमूटभरच आहे बघा, आपण फोडणीला टाकतो तेवढीच कोथिंबीर आहे. तोपर्यंत ही कोथिंबीर वगैरे आपण चिरून घेऊया. आता इथं वाटण मी संपूर्ण हे परतून घेते. हे बघा, आता हे राहिलेलं टाकते, याला काही टाईम नाही लागत. हे सुद्धा आपण छान पद्धतीने परतून घेऊया.
चला वाटण मस्त परतून झालेलं आहे. आता मी काढून दाखवते तुम्हाला. काढून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. अगदी माहीम असं हे वाटण वाटून घ्यायचे, थोडंसं थंड करून घ्यायचे बघा मैत्रिणींनो. आणि खरंच खूप छान रेसिपी आहे. अगदी तुमच्या घरात भाजीला काय नसलं तर फ्रीजमध्ये कोथिंबीर असतीच, तिच्याकडे लक्ष गेलं की अशा पद्धतीने मस्त अशी भाजी बनवायची हॉटेलसारखी. इथं थोडीशी वाटणाला कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे मी, पाहू शकता. आता इथं वाटणसुद्धा वाटून घेणार आहे, तोपर्यंत दुसरी तयारी करून घ्यायची आपण. इथं आता मी तेलही टाकून घेतलं आहे, पाहू शकता. कोथिंबीर अगदी छान पद्धतीने इथं 2 चमचे मी त्याच्यात बेसन पीठ टाकणार आहे, पाहू शकता. कोथिंबीरमध्ये बेसन पीठ टाकले. आता आपल्याला टाकायचे अगदीच थोडीशी हळद, नकळत टाकायची, थोडीशी धना पावडर टाकायची, एवढंच टाकायचं. याच्या विरोधात आपल्याला काही टाकायचं नाही मैत्रिणींनो. आणि आता त्याचा छान असा गोळा बनवायचा आहे पहा. आणि चवीपुरतं अगदी नकळत मीठ टाकले, जास्त बी नाही टाकायचं. आणि तुम्हाला उंडा बी दाखवते किती बनवलेलं आहे मी. अगदी थोडंसं आहे, आपल्या हातात बसन तेवढंच, पण भाजी अगदी चवदार, अगदी 4-5 माणसं खातील एवढी भाजी होणार आहे. चला इथं आता भाजी टाकून घेऊया आपण. जिरी मोहरीची अगदी छान पद्धतीने फोडणी द्यायची पहा. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, टॅमॅटो टाकायचा आहे. मस्त अशा त्या गोष्टी संपूर्ण परतून घ्यायच्यात, पाहू शकता तुम्ही. छान अगदी टॅमॅटो परतलेला आहे मैत्रिणी, पाहू शकता. आता आपण इथं कांदा लसूण टाकून देते बघा. प्रत्येक मसाला टाकला की असा हलवून घ्यायचा.
मटण मसाला बी टाकते पहा. आणि अगदीच म्हणतात ना 2-3 मसाल्यातच भाजी अगदी अप्रतिम होते. हळद टाकली थोडीशी, धना पावडर बी टाकलेली, पाहू शकता वाटणाला बी घातलेली, पण थोडीशी टाकून दिलेली. थोडासा हिंग टाकायचा आहे, जास्त बी नाही टाकायचं, नाही तर हिंगाचा उग्रट वास येतो आणि आपल्या भाजीची चव बिघडते. आता जे वाटण वाटून घेतले ते सुद्धा मी टाकून दिले, पाहू शकता. वाटण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं बरं का. अगदी त्याची परतून मस्त अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. थोडं पाणी बी टाकले. आता बघा मी आता हे मस्त परतून घेणार आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. अगदी अप्रतिम अशी ही भाजी मैत्रिणींनो. कोथिंबीर टाकून हे बघा मसाला अगदी छान पद्धतीने हा परतला आहे आपला. आता आपल्याला किती पाणी लागतं तेवढंच टाकायचं आहे पहा याच्यात. इथं चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेते मी. मीठही बेताने टाकायचं, कारण की आपण त्या बेसन पिठामध्ये आणि कोथिंबीरमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ हे मापातच टाकायचं. आणि अगदीच मसाला आपला छान असा परतून झालेला आहे मैत्रिणी, पाहू शकता पूर्ण मसाला हा शिजलेला आहे. आणि आपल्याला आता किती भाजी करायची तेवढ्या अंदाजे आपण पाणी टाकायचे बरं का. हे बघा अशा पद्धतीने मी ह्या भाजीत, तुम्हाला वाटते पातळ भाजी, पण ही पातळ नाही, अगदी ग्रेव्हीदार भाजी होती, खूपच छान. आता हे बघा इथे एवढाच उंडा घेतलेला आहे, त्याचे मी छान असे त्याच्यात वडे तोडून टाकते पहा. अगदी म्हणतात ना 5-5 मिनिटात भाजी तयार होते आपली, खूपच छान. मस्त असे वडे हो का, एकदम बारीक बारीक लहान लहान आपण ते तोडून द्यायचेत. संपूर्ण वडे टाकून दिलेत. आणि आता हे पाणी ओतून हे भांडंसुद्धा हिसाळायचं बरं का आपलं बेसन पिठाचं, आणि त्याच्यात टाकून द्यायचे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदीच 2 मिनटं ती भाजी उकळून द्यायची मैत्रिणी. पाहू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. अगदीच अप्रतिम असा कलर आलेला आहे भाजीला आणि भाजी बी खूपच छान झालेली आहे, पाहू शकता. हे बघा अगदी इथं भातावर तुम्ही कशासोबतही खा, पण भातासोबत खूपच छान लागते, अप्रतिम, एवढी अप्रतिम भाजी लागते ही मस्त. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरते आणि पहा बरं आता असं लगेच आपण खायला घ्यायचं आहे गरम गरम, खूपच छान लागते.
अगदी तुमच्या ताटातही शिल्लक राहणार नाही ही भाजी, एवढी अप्रतिम होती, खूपच छान होती मैत्रिणी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. मैत्रिणी, माझे व्हिडिओ शेअर करा. पहा आपली भाजी खूपच छान झाली. उद्या भेटूया, बाय.